जव्हार मध्ये राष्ट्रीय जनजाती गौरव दिन साजरा. राष्ट्रीय जनजाती गौरव दिवसाच्या निमित्ताने आयोजित केलेल्या शोभायात्रेत जनजाती समाजाची पारंपरिक वाद्य नृत्याचा ऐतिहासिक नजारा जव्हारकरांना अनुभवता आला. जनजाती विकास मंच पालघर जव्हार यांच्या पुढाकारातून आयोजित केलेल्या भव्य कार्यक्रमात जिल्ह्याभरातून जनजाती समाजातील हजारो आदिवासी बांधवांनी सहभाग नोंदवत परंपरेचा अनोखा जल्लोष साकारला. प्रमुख आकर्षणाचे केंद्र प्रामुख्याने दीडशे तारपा वादकांच्या ऐतिहासिक तारपा चौकाला मानवंदना देऊन एकत्रितरित्या वादनाने जव्हार शहर दुमदुमून गेले. नृत्य गटासह विविध पारंपरिक वाद्य, ठाळगणा सांबड वाद्य, घांगळी वाद्य, डाक वाद्य, सोयरी ढोल नाच, तिपडी नाच, गौरी नाच, डेरा नाच, मदोल नाच, रंगीबेरंगी पोशाखातील जनजाती आदिवासी बांधव, पारंपरिक नृत्यात तल्लीन तरुणाई, वरिष्ठांचा मार्गदर्शनात्मक सहभाग आणि महिलांचा उत्साह या सर्वांनी रॅलीचा एक भव्य शिस्तबद्ध आणि सांस्कृतिक रूप दिले. दीडशे भगवान बिरसा मुंडांचा वेश परिधान करून रॅलीत शालेय मुले सहभागी झाले होते. विशेषतः जनजाती मंचाच्या या कार्यक्रमात मंचावर कोणत्याही राजकीय पक्षाच्या नेत्यांना स्थान नसून समाजात पारंपरिक करिता रीतिरिवाज टिकवणाऱ्या व त्यांची पुढील पिढीला दर्शन घडवणाऱ्या जनजाती हिऱ्यांना स्थान देण्यात आले होते. या भगवान बिरसा मुंडा यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीच्या कार्यक्रमाला जनजाती विकास मंचाचे जिल्हाध्यक्ष छगन वावरे, पालघर जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर रामदास मराड, जिल्हा सचिव दामोदर थाळकर, जिल्हा संघचालक नरेश मराड, जनजाती मंचाचे कार्यकर्ते व असंख्य जनजाती समाज बांधव हजारोंच्या संख्येने उपस्थित होता. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.